राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, तसेच शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा, त्याचबरोबर राज्यातील दिव्यांग बांधव असेल, विधवा भगिनी असेल, निराधार असतील यांच्या मानधनामध्ये वाढ व्हावी, या विविध मागण्यांसह शेतकऱ्यांचे नेते, दिव्यांग निराधारांचे कैवारी माजी मंत्री बच्चू कडू हे अन्नत्याग आंदोलनास बसलेले आहेत. आज त्यांच्या आंदोलनाचा 7वा दिवस आहे आणि हे ज्या ठिकाणी बसलेत ते ठिकाण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं ठिकाण आहे. आणि खऱ्या अर्थानं तुकडोजी महाराजांनी एकाच ओळीमध्ये कित्येक वर्षापूर्वी सांगितलंय की कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होतासी चौपटीने द्यावे, ऐसे कैसे सुखी होतील ग्रामजन. खऱ्या अर्थानं जर कच्च्या मालाला भावच मिळाला नाही, शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या कोणत्याही त्या ठिकाणच्या मालाला जर दर मिळाला नाही तर निश्चितपणानं वारंवार कर्जमाफी, शेतकऱ्यांना सवलती मागण्याची वेळ येते. आणि सरकारने खऱ्या अर्थाने हे लक्षात ठेवावं की सरकारला आपण मायबाप सरकार असं म्हणतो आणि निश्चितपणानं बच्चूभाऊ ज्या मागण्यांच्या करता बसलेले आहेत अतिशय रास्त मागण्या आहेत. खऱ्या अर्थानं सत्तेवर येण्याच्या पूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आमची सत्ता आल्यावर कर्जमाफी करणार आणि मग निश्चितपणानं सत्ता येऊन 6 महिने झालेले आहेत. आपण दिलेला शब्द पाळावा याच्याकरता त्या ठिकाणी बच्चूभाऊ सरकारच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याच्या करता बसलेत. त्याचबरोबर जर शेतकऱ्याच्या मालाला दर मिळाला, हमीभाव मिळाला तर निश्चितपणानं शेतकऱ्याच्यावर पुढच्या काळामध्ये कधीही कर्जमाफी मागण्याची वेळ येणार नाही अशी ही आशा त्या ठिकाणी केलेली आहे. दिव्यांग बांधव जो दुर्लक्षित घटक आहे, विधवा भगिनी असतील, निराधार असतील, यांना 1,500 जे मानधन आता आहे ते मानधन साधारणपणे 4,000 रुपये करावं अशी त्यांची मागणी आहे. आणि निश्चितपणाने ह्या सगळ्या रास्त मागण्या त्यांच्या असल्याच्या कारणामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. त्याचबरोबर मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी पाठिंबा दिला. शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर जानकर साहेबांनी पाठिंबा दिला. राज्यातील बऱ्याच नेते मंडळींनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं पाठिंबा दिला म्हणून हे आंदोलन यशस्वी होत नाही. हे आंदोलन यशस्वी करण्याच्या करता उद्याच्या काळामध्ये जे जे निर्णय त्या ठिकाणून घेतले जातील त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आपली आहे. खऱ्या अर्थानं काल त्या ठिकाणी अमरावतीचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी भेट देऊन हे आंदोलन थांबवण्याच्या करता चर्चा केलेली आहे. आज बच्चू कडू साहेबांचा शेतकऱ्यांच्या बरोबर, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून निर्णय अपेक्षित आहे. जर आजच्या दिवसामध्ये हा निर्णय अपेक्षित असा झाला नाही तर निश्चितपणानं उद्या जो रास्ता रोको होणार आहे तो या फलटण तालुक्यामध्ये सुद्धा ताकदीनं केला जाईल, या ठिकाणी आम्ही सगळे मिळून निश्चितपणानं सांगतो. खऱ्या अर्थानं सातारा ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि या सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आंदोलन असेल तर खऱ्या अर्थानं खूप ताकदीनं या तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यामध्ये ते आंदोलन उभं राहिलं जातं आणि ते आंदोलन लोकहिताच्या, जनहिताच्या करता जी जी आंदोलनं या ठिकाणी उभी राहतात, निश्चितपणाने या तालुक्यातला शेतकरी, कष्टकरी, सामान्य माणूस त्या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहतो. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि निश्चितपणानं जर या सरकारला आजच्याला जाग आली नाही तर उद्या फलटण येथे जो रास्ता रोको होणार आहे तो अतिशय ताकदीनं आपण त्या ठिकाणी करू. याच्यामध्ये कोणताही राजकीय, कोणताही आमच्या मनामध्ये भावना नाही. आमची एकच भावना, या जगाचा जो पोशिंदा आहे शेतकरी, नुसतंच आम्ही म्हणतो, अभिमानाने सांगतो की बाबा माझा बाप हा जगाचा अन्नदाता आहे आणि माझी आई ही जगाची अन्नपूर्णा आहे, परंतु हे फक्त सांगण्यापुरतंच राहिलेलं आहे. खऱ्या अर्थानं माझ्या बापाचं आणि माझ्या आईचं पोट आणि पाठ कधी एक झालं, हाडाची काडं कधी झाली हे आज आम्हाला कळलेलं नाही. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात जर आपण बघितलं, जो शेतीची कामं करतो, जो दुधाच्या व्यवसायाची, जनावरांची कामं करतो, निश्चितपणानं एकाचाही गुडघा नीट राहिलेला नाही, एकाचाही मणका नीट राहिलेला नाही. आणि जर ही परिस्थिती असेल तर निश्चितपणानं तुकडोजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कच्चा माल मातीच्या भावे जो जातोय त्याला भाव देण्याच्या करता सरकारने जागृत होणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणानं आजच्या दिवशी शनिवारी हा प्रश्न सुटण्याच्या करता या सरकारला पांडुरंगाने त्या ठिकाणी शक्ती द्यावी. निश्चितपणानं प्रश्न सुटेल अशी आशा करूया. आणि जर नाही सुटला तर उद्याचा चक्काजाम आंदोलनामध्ये मराठा क्रांती मोर्चा म्हणून आम्ही मंडळी कुठंही पाठीमागं असणार नाही, ही या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जे दिव्यांग बांधव बच्चू कडू साहेबांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्याच्या करता या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या पाठीशी मराठा क्रांती मोर्चा फलटण निश्चितपणानं खंबीरपणे उभा आहे. आणि उद्याही जे जे चांगली कामं या तालुक्यामध्ये असतील त्या ठिकाणी आम्ही सगळेच बांधव त्या ठिकाणी त्या चांगल्या कामाच्या पाठीशी उभा असू, या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. धन्यवाद.